राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या आता शेवटपर्यंत बघा. दहशतवाद्यांना शोधून ठेचणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निर्धार. दहशतवादाविरोधामध्ये भारताला मिळतोय जगभरामधून पाठिंबा. क्रिएटिव्ह जगामध्ये भारताच्या सर्जनशील वेवेस पंतप्रधान मोदी म्हणाले. जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषदेला मुंबईमध्ये सुरुवात झालेली असून मोदी काय म्हटले बघा. भारताच्या GDPमध्ये क्रिएटिव्ह इकॉनॉमीचा मोठा वाटा असेल. Create in India, create forward साकारण्याची आता हीच वेळ आहे. आपले खाणे पोहोचलेले आहे, आपले गाणेसुद्धा जगाला आवडेल. भारताला कथांचा मोठा वारसा लाभलेला आहे. आपल्या गोष्टी आता जगाला सांगूया. बांधकाम कामगारांना ई कार्ड सक्तीचे आहे. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत म्हणाले, कामगारांसाठी लवकरच गृहनिर्माण योजना निर्माण केल्या जातील. आता तुम्ही संवादासाठी तयारी ठेवा. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या तपासासाठी भारताला सहकार्य करा, अमेरिकेने पाकिस्तानला ठणकावले. राजनाथ सिंह, जयशंकर यांच्याशी सहपदस्थांची चर्चा झालेली असून पाक चीन जवळीकच्या पार्श्वभूमीवरती अमेरिका भारताच्या ठामपणे पाठीशी उभे आहे. 34 वर्षांमध्ये 57 वेळा बदली झालेले खेमका सेवानिवृत्त, मन दुखावले असल्यास माफ करा, पोस्ट झाली व्हायरल. भारताला विकसित राष्ट्र बनवण्यामध्ये महाराष्ट्राची महत्त्वाची भूमिका आहे, राष्ट्रपती म्हणाले. पंतप्रधान मोदींसह राहुल गांधी यांच्याकडून महाराष्ट्र दिनाच्या देण्यात आल्या हार्दिक शुभेच्छा. पंचायतीमध्ये बाल समिती स्थापन करा, पंचायत संचालकांचा आदेश. 5 मे पर्यंत अहवाल सादर करण्याचे बीडीओना निर्देश. राज्यामध्ये एका दिवसात 1572 जणांची पडताळणी करण्यात आलेली असून यामध्ये 39 काश्मीरी व 62 परदेशी व्यक्तींची तपासणी करण्यात आलेली आहे. यामध्ये 272 जणांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. महाराष्ट्र हे खंडणीखोरांचे राज्य बनले, पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे, शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत बिकट आहे. खरीप पीक विम्याचे 3265 कोटी रुपये शासनाने केले मंजूर. 2546 कोटी रुपयांचे आतापर्यंत केले वाटप. सर्वाधिक 1404 कोटी रुपये लातूर विभागामध्ये वितरित करण्यात आलेले असून आतापर्यंत 2546 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत पीक विम्याचा लाभ मिळाला नसेल तर तुमच्या विभागाचे नाव म्हणजेच तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. मानवासियांच्या घशाला आणखी कोरड, तालुक्यातील तलावांमध्ये अवघा 15% पाणीसाठा. देशामध्ये जातीनिहाय जनगणना होणार, केंद्र सरकारचा ऐतिहासिक निर्णय. आगामी जनगणनेबाबत अंमलबजावणी, स्वातंत्र्यानंतरची असेल पहिलीच जातीनिहाय जनगणना. ऊसाच्या FRPमध्ये 150 रुपयांनी वाढ, केंद्र सरकारचा निर्णय. 10.25 उतार्यासाठी 3550 रुपये प्रतिटन. समृद्धीचा नवा नारा, गावोगावी जलतारा, प्रताप पाटील. कराड पंचायत समिती व शिवडे ग्रामपंचायतीचा जलतारा प्रकल्पाचा शुभारंभ. छत्रपती संभाजीनगरमध्ये वीजही नाही, पाणीही नाही, 1.5 लाख नागरिकांना शॉक. झाड कोसळले व केबलच्या नादुरुस्तीने वीज पुरवठा गुल. सोन्याच्या दरवाढीने सराफ बाजारातील ग्राहक बॅकफुटवरती. 124 वर्षांमधील शुभ संयोग, वाहने, घरे, AC, fridge, washing मशीनची मोठी विक्री.
टोकी शिवारामध्ये दरोडा, बेदम मारहाण, 5.5 लाख रुपयांचा ऐवज लुटला. 8 ते 10 सशस्त्र दरोडेखोरांचा धुमाकूळ, महिलांना सुद्धा मारहाण, काही संशयित पोलिसांच्या ताब्यामध्ये. पेट्रोल पंपाला ना हरकत देण्यासाठी वर्ल्ड बँकेच्या अभियंत्याचा 50,000चा दर, एसबीकडे तक्रार, संशय आल्याने अधिकारी फितूर. मंत्री विखेंसह संचालक, बँक अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल. 8 कोटी रुपयांचे कर्ज, ऊस उत्पादकांच्या नावे कर्ज घेत फसवणूक केल्याचा केला आरोप. देशामधील ग्रामीण भागामध्ये रोजगार वाढले, बेरोजगारीचा दर 5.3 टक्क्यांवरून घसरून 2.5 टक्क्यांवरती आला. राहुल गांधी यांनी पहलगाम हल्ल्यामध्ये ठार झालेल्या युवकांच्या कुटुंबियांची घेतली भेट. दिव्यांग व्यक्तींसाठी eKYCची प्रक्रिया सुलभ करा, सुप्रीम कोर्टाचा निर्देश. ATMमधून केवळ 500च नव्हे तर 100 आणि 200च्या नोटासुद्धा नाही, व्यवस्था उभी करण्याचे RBIचे बँकांना आदेश. सप्टेंबरपर्यंत 75% ATMमध्ये सुविधा द्या. पवना धरणाचे मजबूतीकरण 18 वर्षांपासून रखडले, पुनर्वसनाचा प्रश्न अद्यापसुद्धा जैसे थे. सुरक्षितता वाऱ्यावरती, बंधाऱ्याला धोक्याची शक्यता, धरणग्रस्तांनी पुनर्वसनासाठी कामे रोखले. राज्य शासनाचे दुर्लक्ष, केवळ आश्वासनाशिवाय शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीच नाही. दगडमातीच्या बंधाऱ्याच्या मजबूतीकरणाचे काम अर्धवट. वानवडीमध्ये कमी दाबाने येणाऱ्या पाण्यामुळे नागरिक त्रस्त, टँकरवरील खर्च न परवडणारा, परिसरामधील लोकसंख्या वाढली, मात्र जलस्रोत जैसे ते, पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पाणी पुरवठा विभागाला विनंती. इलेक्ट्रिक वाहन खरेदीवरती 20 लाख रुपयांपर्यंत सबसिडी, येत्या 5 वर्षामध्ये 30% ई वाहनांच्या नोंदणीवरती भर. 250 कोटींची योजना, 30 गावांमधील नागरिकांच्या घशाला पडली कोरड. मोखाडा तालुक्यामध्ये विहिरी कोरड्या ठाक, टँकर मुक्तीचे स्वप्न कधी पूर्ण होणार? 3 महिन्यांमध्ये 36,000 पर्यटकांकडून नागझिरा व्याघ्र प्रकल्पाची सफारी. सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलाला कंटाळलेल्या नागरिकांचा आता वन पर्यटकांकडे वाढता कल. भारतातील 82% कर्मचारी यावर्षी नोकरी बदलण्याच्या मानसिकतेमध्ये. वर्क लाईफ बॅलन्स, वैद्यकीय सुविधा यांना भारतामधील कर्मचारी देत आहेत प्राधान्य. पांढऱ्या सोन्यामुळे शेतकरी मालामाल. यंदा 2700 मेट्रिक टन कांद्याचे उत्पादन, 9 कोटी 46 लाख रुपयांची कमाई. अनेकांना किमान 2 लाख रुपयांचा मिळाला नफा. आपले सरकार सेवा केंद्राच्या शुल्कामध्ये झाली दुप्पट वाढ. विद्यार्थी तसेच सामान्य नागरिक अडचणीमध्ये, दरवाढीचा आढावा घेण्याची मागणी. बांधकाम कामगारांनो, केवळ 1 रुपयामध्ये नोंदणी, कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवा. 315 कोटी रुपयांचा निधी मंजूर. वाशिम जिल्हा नियोजन समितीची बैठक पूर्ण. गुणवत्तापूर्ण कामे करण्याची पालकमंत्र्याची यंत्रणांना सूचना. आजपासून रासायनिक खतांची खरेदी बंद, कारण कंपन्यांकडून रासायनिक खत पुरवठ्यामध्ये लिंकिंग पद्धत पूर्णपणे बंद होईपर्यंत रासायनिक खतांची खरेदी राज्यभर बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाभार्थींची eKYC रखडली, रेशनच्या धान्यावरती टांगती तलवार. जिल्ह्यामध्ये 10.30 लाख लाभार्थी, 2.37 लाख लाभार्थी eKYC पासून दूरच. तापमानामुळे विदर्भामध्ये पुढच्या सत्रातील शाळांची घंटा वाजणार 23 जूनला. शिक्षण संचालनालयाचे निर्देश, शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र.
जळगाव जिल्ह्यामध्ये 37 गावांना टंचाईची झळ, 31 विंधन विहिरी तर 8 टँकरने पाणी पुरवठा, 17 प्रकल्पांमध्ये उरला केवळ 35% जलसाठा. माफ केलेल्या व्याजाच्या वसुलीसाठी जिल्हा बँक शाखेकडून तगादा, जिल्हा बँकेने 7 विकास संस्थांच्या नावे टाकली रक्कम. आखरी परिसरामध्ये घरकुल सर्वेक्षणामध्ये 15 ग्रामपंचायतीची शंभरी पार, 20 ग्रामपंचायती सर्वेक्षणाबाबत अनास्था. खोलीकरण तसेच रुंदीकरणासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान, गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना, तलाठी ग्रामसेवकांची कार्यशाळा. रोकडाभावी आदिवासी बांधवांच्या बँकेमध्ये होत आहेत चक्रा, प्रशासनाने तातडीने लक्ष घ्यावे अन्यथा आंदोलन. साठवणूक केलेल्या हरभऱ्याला नाममात्र भाव, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या, उत्पादनामध्ये घट आल्याने उत्पादक चिंतेमध्ये, बाजारात विकण्याऐवजी साठवणुकीवरती अधिक भर. यंदा सुद्धा शेतकऱ्यांचा कल मिरची लागवडीकडे, रोपवाटिकेमध्ये मिरची रोपांच्या बुकिंगला प्राधान्य मिळते, साधारणतः 1.70 पैसे प्रतिरोप विक्री. नीट परीक्षेमधील गैरप्रकारांच्या तक्रारीसाठी स्वतंत्र व्यासपीठ, खबरदारी, गैरप्रकाराची विद्यार्थी अन्य संस्था थेट तक्रार करता येणार. 5 कोटी रुपयांच्या पूल बांधकामावर थेट खांबावरून विद्युत पुरवठा, वीज चोरी, काम PWDचे तोटा महावितरणाला, अधिकारी झोपेमध्ये. पूरग्रस्त कथित घोटाळ्यामध्ये महसूल सेवक निलंबित, 2 सदस्य समितीचे गठन, महसूल विभागामध्ये खळबळ, 6 बोगस शेतकऱ्यांची नावे पुढे. संगणक परिचालकांचे कामबंद आंदोलन, प्रलंबित मानधनासाठी संघटना आक्रमक, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले निवेदन. अवकाळी पावसाचा तडाखा, भात मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, बाधित शेतकऱ्यांची मागणी. सडक अर्जुनी परिसरामध्ये अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा, लायकराम भेंडारकर यांनी तालुक्यामधील नुकसानीची केली पाहणी. महाराष्ट्राचा दहावीचा निकाल 99.90% तर बारावीचा निकाल 99.81%. CCICकडून दहावी बारावीचा निकाल जाहीर. बुलढाणा जिल्ह्यातील युवा शेतकरी नागेश काडे यांची प्रेरणादायी उदाहरण, शेतीला शेळीपालनाची जोड ठरली यशस्वी. अकोला जिल्ह्यामध्ये 8,800 शेतकऱ्यांना दिवसा वीज, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, 9 सौर प्रकल्पामधून 31 मेगावॅट वीज निर्मिती. उडीद पिकावरती येलो मोझॅकचा प्रादुर्भाव, उत्पादनामध्ये मोठी घट निश्चित, शेतकरी चिंतेमध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये 4 लाख हेक्टरवरती पेरणी प्रस्तावित, यंदा खते बियाणे महागणार, प्रस्तावित पेरणीच्या निम्म्यापेक्षा जास्त क्षेत्रांवरती सोयाबीन, कपाशीची सुद्धा पेरणी होणार. तेल्हारा तालुक्यामध्ये टरबूज, मूग पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शासनाला पाठवला 2.39 कोटी रुपयांचा प्रस्ताव. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.